नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मकर संक्रांती, मकर संक्रांतीची तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, बिग ब्रेकिंग न्यूज, सर्व विद्यार्थ्यांना या क्षणाची महत्त्वाची बातमी. सर्व विद्यार्थ्यांसाठीचे नवमी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले. तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकतात, जळगाव जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षेचे इयत्ता अकरावी व बारावी पूर्वपरीक्षा वेळापत्रक सोळा तारखेपासून जे पेपर आहे हे घेण्यात येतील. यासाठी सविस्तर जी माहिती आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये तुम्हाला तारीख, वेळ, वार, दिनांक यानुसार तुम्हाला विषय दिसतील. यात ज्या परीक्षा आहे त्या मराठी, इंग्रजी, इतिहास, हिंदी, राज्यशास्त्र, भूगोल, सहकार, वाणिज्य संघटन आणि अकाउंटिंग म्हणजे लेखापाल, मानसशास्त्र या सहपरीक्षा ज्या आहेत या घेण्यात येतात. बारावीसाठी पूर्वपरीक्षा ही ऐंशी मार्काची असेल, तसेच मार्काचं इंटरनल असणार आहे आणि अकरावीसाठी पंचवीस मार्काची चाचणी आहे, घटक चाचणी ती राहील. ह्या खालोखाल इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंतच्या परीक्षा आहे, म्हणजे प्राथमिक स्तर, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरापर्यंतच्या परीक्षा सोळा तारखेपासून म्हणजे मकर संक्रांत झाल्यानंतर सुरू होणार आहे. एकाग्रतेने सराव करून चांगले मार्क परीक्षेला मिळवा, तुमच्या चरणी यश हे लोटांगण घालेल. यासाठी एकच आणि एकच लास्ट मोमेंट टिप्स आहे, ती म्हणजे फोकस. यासाठी आपण W T F weekly take focus कार्यक्रम म्हणजेच इनिशिएटिव्ह हा पुढील महिन्यापासून सुरू करणार आहोत. कारण माझ्या बोर्डाच्या परीक्षा असल्याकारणाने मी व्हिडिओ तयार करू शकत नसल्याकारणामुळे तसा एक व्हिडिओ मी सांगणार आहेच तुम्हाला, जिथून मी ब्रेक घेईल. सलग तो आपला दीड महिन्याचा बॅक असणार आणि त्यानंतर आपण रेग्युलर आपले जे व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स ते मी तुमच्यासाठी आणणार आहे. असो, ह्या व्हिडिओविषयी तुमचे मत जरूर कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. भेटूया अशाच पुढील खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.